छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इर्विन चौक ते नया अकोला रॅली काढून अभिवादन सभा संपन्न झाली. यावेळी मत व्यक्त करताना मान्यवरांनी अकोला येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी असून त्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी जनता येत असून हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे देश चालतो. संविधानाची जबाबदारी ही सर्वांची जबाबदारी आहे. संविधान वाचले तर देश वाचेल. माणसाची, देशाची प्रगती संविधानामुळे झाली. जगासमोर ताठ मानेनं भारत उभा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे. पुढेही प्रगती करायची असेल तर संविधानाची अंमलबजावणी होणं काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, संविधान कितीही चांगलं असलं तरी चालवणारे लोक जर चांगले असले तर ते संविधान उपयुक्त ठरेल, प्रेरणादायी ठरेल. संविधान चालवणाऱ्यांनी संविधानाची आदर्श घेऊन स्वतंत्र, समता, बंधुत्व, न्याय, दलित, शोषित सर्वांना न्याय आणि न्यायव्यवस्था, अभिव्यक्ती स्वतंत्र, संपूर्ण घटनेची चांगल्या मानाने अंमलबजावणी करावी असं आवाहन करण्यात आलं. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, कर्नाटक आमदार ईश्वर दिलीप येडकर, प्रवीणभाऊ मनोहर, सुकृत खंडारे, रमेश सावडे, प्रमोददादा दाऊळके, झारखंडे, गाठे, डोंगरदिवे मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता.
अतिशय आजच्या जीवनात अतिशय अतिशय महत्त्वाचं प्रात्यक्षिक आहे, जे की आज त्या टेक्निकल जे काही आहे ते टेक्निक वापरणं गरजेचं आहे, कारण कधी पाऊस धोधो पडते, कधी काही हे होऊ शकते आणि त्यामुळे अशा वातावरणात हे अतिशय गरजेचं आहे. आता तो त्यांचा छोटासा प्रयत्न आहे, त्यांची ती कल्पकता आहे, प्रत्यक्षात काय उतरेल नाही उतरेल हा भाग वेगळा, पण त्याच्यावर जर संशोधन झालं, त्याच्यावर जर खरंच लक्ष दिलं गेलं तर ते एक मॉडेल जे की आपल्या कोणती शाळा पंचफुलाबाई पंचफुलाबाई हरणे विद्यालयानं केलेलं जे प्रात्यक्षिक आहे ते उद्या देशाच्याच नव्हे तर जगाच्या पाठीवर अतिशय महत्त्वाचं असं हे प्रात्यक्षिक राहील. केव्हा त्यात अजून काही त्याला राजाश्रय असणं गरजेचं आहे. आता राजाश्रय कसा मिळणार आहे, काय मिळणार आहे हा भाग वेगळा, आणि त्यांची अजून कल्पकता काय आहे त्याच्यात मी जे प्रश्न विचारले त्यावर तुम्ही जर अभ्यास केला अजून पुन्हा तर ते निश्चितच त्याचं म्हणजे त्याचा प्रोग्रेस होऊ शकते. पण तो प्रोग्रेस झाल्यानंतर आमच्यानं जर शक्य झालं तर आम्ही ते मॉडेल संबंधित मंत्री असतील किंवा प्रशासन असेल त्या प्रशासनाला दाखवून त्यात सुधारणा किंवा त्याच्यात काय करता येईल, म्हणजे ही त्या मुलीची कल्पकता आहे, ती मुल त्या मुलीची कल्पकता ही जर सत्यात उतरली तर अनेक लोकांचे जीव असतील, अनेक म्हणजे जे काही आपत्ती येतील त्या आपत्तीपासून लोक वाचू शकतील. म्हणून.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.